योजना ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. हप्ता वाटप करण्याची सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी झाली असून या ठिकाणी आता यादी देखील सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आलेली आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार असून सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला असून आता ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो या ठिकाणी आता तीन हजार रुपयांचा देण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय हा आता घेण्यामध्ये आला असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार असून सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी या ठिकाणी जाहीर झाली असून आता पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांची यादी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे आणि त्यानुसार आता डीबीटीची प्रक्रिया देखील या ठिकाणी सुरू केली जात असून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. तर आता कोणकोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा जमा केला जाणार आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा एकूण तीन हजार रुपयांचा जमा केला जाणार आहे आणि तसेच तुमच्या बँक खात्यावरती नेमका ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता किती वाजेपर्यंत जमा केला जाणार आहे या संदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लाडक्या बहिणींची अनेक दिवसांची प्रतीक्षा या ठिकाणी संपली असून आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. एक हजार पाचशे रुपये नव्हे तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. मात्र आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता तीन हजार रुपयांचा मिळवण्यासाठी लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि ते छोटंसं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये जमा होतील, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. तर आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता मिळवण्यासाठी कोणतं एक छोटंसं काम करावं लागणार आहे ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. राज्य सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला आहे. लाडक्या बहिणींचे भाव म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, तसंच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, तसेच या ठिकाणी अजित पवार असतील यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर करण्यामध्ये आला आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, या ठिकाणी राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा फोटो आपल्याला पाहायला मिळत असेल. त्याचबरोबर या ठिकाणी महिला व बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. थेट आता सरकारच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींची यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली असून आता साधारणतः राज्यातील दोन कोटी दहा लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. तर आता सर्वात आधी कोणकोणत्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा केला जाणार आहे ते आपण पाहूयात. त्यानंतर चौदावा हप्ता म्हणजेच की एकूण तीन हजार रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी कोणतं छोटंच काम करावं लागणार आहे ते देखील पुढे पाहूयात. आणि सर्वात शेवटी नेमका हप्ता तुमच्या बँक खात्यावरती किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन ते तीन मिनिटांचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, ज्या महिला एकवीस ते पासष्ट वयोगटामध्ये बसत आहेत अशाच महिलांच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा केला जाणार आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कुटुंबाचे उत्पन्न हे अडीच लाख रुपये असायला हवे आणि ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपये आहे फक्त अशाच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा केला जाणार आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी या सरकारी कर्मचारी नसावेत, म्हणजेच की ज्या महिला सरकारी कर्मचारी नाहीत अशाच महिलांच्या खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबाकडे चार चाकी वाहन नसावे, म्हणजेच की ज्या कुटुंबाकडे चार चाकी वाहन नाही अशाच कुटुंबातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा जमा केला जाणार आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या कुटुंबामध्ये या ठिकाणी कोणी करदाते नसावेत. एखाद्या कुटुंबामध्ये जर कोणी कर भरत असेल तर अशा कुटुंबामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा देण्यामध्ये येत नसतो. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये ज्या महिला बसत आहेत फक्त अशाच महिलांच्या खात्यावरती आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. त्यानंतर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, चौदावा हप्ता वाटप तीन हजार रुपये मिळणार अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती कशा पद्धतीने तीन हजार रुपयांचा हप्ता जमा होणार, त्याचबरोबर लाडक्या बहिणींना कोणतं एक छोटंसं काम करावं लागणार आहे आणि त्यानंतर नेमका हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते आपण पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजना चौदावा हप्ता वाटप तीन हजार रुपये जमा होणार अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता दोन हप्त्यांचे या ठिकाणी तीन हजार रुपये जमा होतील अशा पद्धतीची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि या ठिकाणी सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा होणार अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. तर आता नेमका हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजता जमा होणार आहे ते देखील पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला दोन मिनिटांचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, लाडकीला ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता एकत्र मिळणार, तीन हजार रुपये जमा होणार अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर तुम्हाला देखील तीन हजार रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल तर फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला, कारण की बैठकीमध्ये राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महिला व बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केला आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता, बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा जाहीर झाला असून आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. या ठिकाणी आता स्क्रीनवरती पाहू शकता, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी खास लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेमधील लाभार्थ्यांच्या आता ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याकडे लक्ष लागले आहे. दरम्यान आता ऑगस्ट महिना संपत येत असला तरी अद्यापही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला नाही. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्याची अत्यंत दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली असून सरकारच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांची यादी जाहीर झाली असून आता राज्यातील साधारणतः दोन कोटी दहा लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जमा केली जाणार असून आता डेबिटची देखील प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. डेबिट अंतर्गत थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून रक्कम जमा केली जाणार आहे. ज्या बँक खात्यामध्ये जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा झाला आहे त्याच बँकेमध्ये आता ऑगस्ट महिन्याचा आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा सरकारच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. तर आता नेमका हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी जमा होणार आहे त्यापूर्वी या ठिकाणी तुम्हाला हप्ता मिळवण्यासाठी कोणतं एक छोटंसं काम करावं लागणार आहे ते आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करू. लक्षपूर्वक पाहत चला. तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने तीन हजार रुपये जमा होणार आहेत. मात्र आता बहुतांश लाडक्या बहिणींना हप्त्याच्या लाभासाठी एक छोटंसं काम करावं लागणार आहे. म्हणजेच की सर्वच महिलांना हे काम करण्याची गरज नाही, मात्र काही विशिष्टच महिलांना हे काम करणं अत्यंत आवश्यक आहे. तर आता कोणतं काम करायचं तर लक्षपूर्वक पाहत चला. सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा तुम्हाला कसलंच काम या ठिकाणी करण्याची गरज नाही. मात्र जर तुमचं बँक अकाउंट सॉरी जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर मग तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे, ते म्हणजेच की तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी या ठिकाणी लिंक करावं लागणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आता लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा केला जात असतो. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नसेल अशा महिलांनी आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावं. अशा पद्धतीने हे एक छोटंसं काम करावं लागणार आहे. त्यानंतर आता कोणत्या दिवशी तीन हजार रुपये खात्यावरती जमा होणार तर लक्षपूर्वक पाहत चला. समोर आलेल्या माहितीनुसार आता गणेश उत्सवाचा सण असल्यामुळे याच काळामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. जर या म्हणजेच की येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले नाहीत तर मग लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता म्हणजेच की तीन हजार रुपये जमा होणार असल्याची मोठी बातमी समोर आली आहे. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, जर येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जर जमा झालेच नाहीत तर मग सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा होतील, अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता या ठिकाणी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडकी बहीण योजनेची या ठिकाणी चौकशी देखील या ठिकाणी सुरू असल्याची एक बातमी समोर आली आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे, तर ज्या महिला चुकीच्या मार्गाने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर अशा महिलांना अपात्र करण्यामध्ये येत आहे. ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत असतील अशा महिलांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. पुन्हा एकदा सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. जर दोन ते तीन दिवसांमध्ये ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला नाही तर मग सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे आणि सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे तीन हजार रुपये जमा होतील. अशा पद्धतीची अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.